नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता बातमी पाहत सोनपेठ येथील शेतकऱ्यांनी वेगळ्या पद्धतीने bailpola साजरा करत बैलांच्या शिंगांना काळ्या फीत बांधून मोजे तहसील कार्यालय सोनपेठ येथे तहसील कार्यालयास बैलाचे रिंगण मारून तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले आहे. संपूर्ण कर्जमुक्ती, थकलेला पीक विमा, अतिवृष्टी नुकसान हेक्टरी पन्नास हजारची तत्काळ मदत या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. तहसील कार्यालयाला बैलजोडीसोबत रिंगण मारून ते निवेदन देऊन हा काळा bailpola साजरा केला. या पोळ्याची सर्वत्र चर्चा होत असून शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष सोनपेठ विशांबर गोरवे यांच्या अध्यक्षतेखाली हे निवेदन देण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन कापशे यांनी साधला आहे संपर्क. पाहूया सविस्तर बातमीपत्र.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती झालीच पाहिजे. एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झालीच पाहिजे. एकच नारा, एकच नारा, थकलेला पीक विमा मिळालाच पाहिजे. थकलेला पीक विमा मिळालाच पाहिजे. दुष्काळी अनुदान मिळालंच पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एकच नारा,
इकडे तोंड करून साहेब इकडून या निवेदन
व्हिडिओ काढला तर चालू व्हिडिओ.
पाहिजे. एकच नारा, सातबारा कोरा. एकच नारा, सातबारा कोरा. थकलेला पीक विमा मिळालाच पाहिजे. थकलेला पीक विमा मिळालाच पाहिजे. दुष्काळी अनुदान मिळालंच पाहिजे. हेक्टरी पन्नास हजाराची मदत मिळालीच पाहिजे. हेक्टरी पन्नास हजाराची मदत झालीच पाहिजे.